जगद्गुरु संत सेवालाल महाराजाच्या 285 या जयंती निमित्ताने आपल्या सर्व समाज बांधवांना माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे, कळमनुरी विधानसभातर्फे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे तर्फे आपल्याला मनोपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. ज्या संत सेवालाल महाराजांनी आपल्यासाठी काय केलं हे मला वाटते की संत सेवालाल महाराजाच्या बाबतीमध्ये त्यांच्या जीवन चरित्रावर बोलण्या एवढा हा संतोष बांगर मोठा नाही. आलं का लक्षात? खूप छोटा माणूस आहे, पण त्या छोट्या माणसाला सर्वात मोठं जर करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते या माझ्या सर्व संपूर्ण सेवालाल बांधवानं केलं मित्र ध्यानात ठेवा. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो की दुधामध्ये साखर म्हणजे आपल्या कळमनुरी मतदारसंघाला मला वाटतंय 36 आणि 3 39 कोटी, दादा हे 36च कोटी म्हणू लागले, बरोबर आहे ना? 40 कोटी रुपयाची पाईपलाईन पाणी देण्याचं काम या बंजारा समाजाच्या लेकानं तुमच्यासाठी केलंय मित्र, ध्यानात ठेवा. त्याचं उद्घाटन तुम्हाला सांगतो की आपण आज आपल्या या हाताने माझ्या बंजारा समाजाच्या आमच्या नगराध्यक्ष आमची कनकुटेताई असतील, बाकी आमच्या जयाताई असतील, आमच्या सर्वच ज्या व्यासपीठावरती आमच्या बहिणी आहेत त्यांच्या हाताने तुम्हाला सांगतो की आपण हे पार पाडलंय. सेवालाल महाराजाची जयंती आणि नगरपालिकाच्या पाणी पुरवठ्याचं उद्घाटन. मित्रो, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगाल, बाकी आमच्या नेत्यांनी खूप मन भरून तुम्हाला सांगतो माझं कौतुक केलं. मग आमचा पंजाब असेल, मग आमच्या शांताबाई असतील, आमची माय, त्याच्यानंतर आमची आपली सपनाताई कनकुटेताई असतील, त्याच्यानंतर आमचा बीडी चव्हाण असतील, आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की ज्याचं नाव संतोष आहे, बरोबर ना? मी तर त्याला सांगतो की बापू तू दुसरा सेकंड आमदारच आहे, बरोबर आहे. तसा आमचा संतोष असेल, त्या संतोषनं तुम्हाला सांगतो की जे कौतुक माझं केलं मित्र, तुम्ही जर मला निवडून जर दिलं नसतं तर मला वाटते मी हे देऊ शकलो असतो का?
नाही.
मी तर हर भाषणामध्ये तुम्हाला सांगतो, हर एका एका तांड्यामध्ये खास करून सांगत असतो की या संतोष बांगरच्या शरीराच्या चमड्याची जर चप्पल केली आणि माझ्या बंजारा समाजाच्या पायामध्ये जर घातली तर मला वाटते की या बंजारा समाजाचे उपकार हे विसरण्यासारखे नाहीत मित्र. एवढं प्रेम तुम्हाला सांगतो की बंजारा समाज माझ्यावरती करतो. आणि मी तुम्हाला खास करून सांगेल, बंजारा समाजाचे किती आमदार येतो, किती येत?
4.
पाच आहे तर पाच, बरोबर आहे की नाही? तुम्ही म्हणताय. एक तुम्हाला सांगतो, तेल पाजलेलं काटुकाना बीडी चव्हाण साहेब, ते पहिले नाही का ते छडीला तेल पाजायचे, वरी अशी उलटून ठेवायचे. हे म्हणाले बंजारा समाजाचे 5 आमदार आहेत, पण मी तुम्हाला सांगाल बंजारा समाजाचे 5 आमदार नाही, बंजारा समाजाचे 6 आमदार आहेत आणि ते 6वा आमदार संतोष बांगर आहे. मित्र ध्यानात ठेवा. आलं लक्षात? मला वाटतं एक आमचे संजय भाऊ राठोड आहेत, बरोबर आहे. दुसरे मला वाटते की आमचे निलेश नाईक आहेत, निलेंद्र नाईक आहेत, तुषार राठोड आहेत, राजेश राठोड आहेत आणि दुसरा माझ्या सेवालाल महाराजाचा हा भक्त बंजारा समाजाचा हा संतोष बांगर आहे. मित्र ध्यानात ठेवा. लोक मताच्या भिकासाठी म्हणत असतील की बंजारा समाज माझा आहे, बंजारा समाज माझा आहे, पण हा संतोष बांगर म्हणतोय बंजारा समाज माझा नाही, हा संतोष बांगर बंजारा समाजाचा आहे. मित्र ध्यानात ठेवा. मताच्या भिकासाठी कुणी काही म्हणत असाल, पण हा संतोष बांगर तुम्हालाही माहित आहे, आम्ही बीडी चव्हाण साहेब आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं. मित्र ध्यानात ठेवा. प्रामाणिकपणे माझ्या बंजारा समाजाने आतापर्यंतही तुम्हाला सांगतो शिवसेनेला एवढं भरभरून मतदान दिलं नाही, पण ज्या वेळेस 2019 ची मतपेटी ज्या वेळेस फुटत होती त्यावेळेस तुम्हाला सांगतो, कोणताही जर तांडा उघडला आणि त्या तांड्यामध्ये जर 550 जर मतदान जर झालं तर त्या 550 पैकी 500 मतदानाचा अधिकार जर कुणाला दिला असेल तर या बंजाराच्या लेकराला दिला, माहिती तुम्ही ध्यानात ठेवा. आज या ठिकाणी आपण गेल्या वर्षी ज्यावेळेस मला वाटते की माझ्या बंजारा सेवालाल महाराजाची जयंती साजरी करण्यासाठी आपण आलो, त्यावेळेस आपण या ठिकाणी बसलो होतो तर धुंड्यामध्ये बसलो होतो, बसायला जागा नव्हती. शिवसाहेब सगळ्या चपला खराब, सगळ्या पॅन्ट खराब, सगळे कपडे खराब झाले. पण मित्रांनो, मी माझं नशीब समजतो, मी माझं भाग्य समजतो. अरे कुणाचेही पैसे कामी येत नसतात, ध्यानात ठेवा. लय करोडपती लोक पैशावाले आहेत, डांबर गोळ्या लावायले पैशानं. आलं का लक्षात तुमच्या? डांबर गोळ्या. पण संत सेवालाल महाराजाच्या, माझ्या देवाच्या, माझ्या भगवंताच्या या मंदिरासाठी, या परिसरासाठी चांगल्याचेच पैसे लागत असतात आणि ते या बंजाऱ्याच्या लेकराचे ध्यानात ठेवा. एकनाथभाई शिंदे ज्यावेळेस आले त्यावेळेस पहिली मागणी जर मी कोणती केली असेल तर त्यांना सांगितलं की बंजारा जशी काशी तुम्हाला सांगतो, बंजारा समाजाची काशी, जशी आपण म्हणतो ना की हिंदू समाजाची काशी कोणती आहे, तशी बंजारा समाजाची काशी माझ्या पौरादेवी आहे आणि दुसरी काशी हे माझं लमान देव आहे. मित्रो, ध्यानात ठेवा, लमान देव. आणि त्या लमान देवासाठी या तुमच्या बंजारा समाजाच्या लेकरानं त्या ठिकाणी 5 कोटी रुपये तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी आपण दिले, हजारो बकरे तुम्हाला सांगतो की आपण त्या ठिकाणी बलिदान देतो. आमच्या संतोषरावने सांगितलं, पंजाबरावने सांगितलं की दादा आपल्याला काही करा पण आपल्याला ही आपली दुसरी काशी सुधारायची आहे. पहिली काशी तर तुम्हाला सांगतो झपचक झकपक झाली, आता पैशावर पैसे तुम्हाला सांगतो हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी टाकले. त्या ठिकाणी सुद्धा बंजारा समाजाचा असले संजू भाऊ राठोड तुम्हाला सांगतो वाघासारखा बसलाय. आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो पैसे बघितले असेल, आपण सुद्धा त्या कार्यक्रमाला गेलो, लाखोच्या संख्येने तुम्हाला सांगतो बंजारा समाज त्या ठिकाणी उसळत असतो. म्हणून आणि त्या दिवशी ज्यावेळेस मला वाटते भूमिपूजनाचा कार्यक्रम होता त्यावेळेस संतोष राठोड साहेबांनी मला फोन केला, बरोबर आहे. आणि संतोषने सांगितलं की दादा काही करा पण आम्हाला इथलच्या या कंपाऊंड वॉल साठी आम्हाला 2 कोटी रुपये तुम्हाला देणं लागतात. संतोषरावला सांगितलं की संतोषराव पैसे तर आता नाही, पण एक काम करू म्हणलं, दुसरीकडचे पैसे विनाकारण वेस्टेज जाणारे पैसे आपण बाजूला करू आणि माझ्या लमानदेव रामचंद्र सात महाराजाच्या कंपाऊंड वॉल साठी त्या दिवशी सुद्धा माझ्या रामचंद्र सात महाराजाच्या चरणी 1 कोटी रुपये आम्ही पुन्हा अर्पण केले. मित्र, ध्यानात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की जे आपण बसलोय आज या ठिकाणी मला वाटते की या 50 लाख रुपयाचं काम आपल्या डोळ्याच्या समोर आपण बघितलंय. आणि या ठिकाणी जे माझ्या महाराजाचं मंदिर आपण बांधणार आहात त्या महाराजाच्या मंदिरासाठी सुद्धा दिलीप कुठे आपला उपनगराध्यक्ष हे पठ्या, आज तर तुम्हाला सांगतो ये तर आम्हाला फिक पडायले, कपडे बिपडे टाईट पठ्या तुम्हाला सांगतो. हे आपला उपनगराध्यक्ष दिलीप यानं सांगितलं की दादा माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही पैसे टाका का नाही टाका, पण माझं जे देवस्थान आहे, मला जे नावारूपाला ज्या सेवालाल महाराजांनी आणलेलं आहे, ज्या सेवालाल महाराजाचा जय जयकार म्हणून करून आम्ही जगतोय, त्या संत सेवालाल महाराजासाठी माझ्या वार्डासाठी तुम्ही पैसे टाकू नका, पण माझ्या या सेवालाल महाराजाच्या मंदिरासाठी तुम्ही पैसे द्या.
आणि या ठिकाणी 1 कोटी रुपये तुम्हाला सांगतो, 17चे 17 नगरसेवक तुम्हाला सांगतो की मनाने एका जुटीने काम करतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की विकास आपल्याला या ठिकाणी दिसायला लागला आहे. औंढा नगरीचा एक फक्त तुम्हाला सांगतो की एक झलक तुम्हाला दाखवतो. औंढ्या शहरामध्ये दिलेले पैसे स्टार्टला 5 कोटी रुपये दिले, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की 4 कोटी रुपये दिले, त्याच्यानंतर पुन्हा 5 कोटी रुपये दिले, त्याच्यानंतर पुन्हा 10 कोटी रुपये दिले, त्याच्यानंतर पुन्हा 8 कोटी रुपये दिले, त्याच्यानंतर पुन्हा 2 कोटी रुपये दिले, त्याच्यानंतर पुन्हा 8 कोटी रुपये दिले. मला वाटते 5 आणि 4 9 5 14 10 24, 24 आणि 7 30 आणि 2 32 आणि 34 आणि 4 7 40 आणि 2 42. आकडा चुकला तर नाही ना?
पाणी पुरवठा राहिला, पाणी पुरवठा.
अरे थांब रे चंडाळा, हे पहिले सांगायला तुला, हे पहिले तुम्हाला सांगतो 42 कोटी रुपये चिल्लर चिल्लर.
पाणी पुरवठा.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पाणी पुरवठ्यासाठी 36 कोटी रुपयाची फक्त निविदा आहे, पण तो आकडा 40 कोटी रुपयाचा आहे. किती? 40 कोटी रुपये. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की 3 कोटी रुपये, बरोबर आहे भाई. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की माझ्या औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रासाठी 60 कोटी रुपयाचा निधी तुम्हाला सांगतो की आपण आणलाय, 60 कोटी रुपयाचा. आता 15 कोटी रुपये तुम्हाला सांगतो की आपले येऊन पडले. बाकीचं तर सगळं झालंय, पैसे तर तुम्हाला माहित आहे, संतोष बांगर सारखा माणूसच नाही. आपल्यापाशी एकच राहते दादा, रमेश दादा, बाप दाखव नाही तर सराट कर. आणि सगळा आकडा जर मला वाटतंय माझ्या औंढावासियांचा जर ऐकला तर मला वाटतंय विरोधकांना सांगाव की बापू आप कुछ खैरा नाही, सही नाही. आणि खरंच आहे रमेशराव, सगळे विरोधक म्हणाले हे काय माणूस आहे गो, हे पीसच आहे. आणि आपलं कामच तसं आहे रमेश दादा, ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं, ज्या लोकांनी तुम्हाला सांगतो की या संतोष बांगरला तळ हातावरच्या फोडासारखं केलं, वाल्याचा वाल्मिक झाला नाही का? झाला का नाही? लोक आम्हालाही म्हणायचे अरे बाप रे बाप, म्हणले संतोष बांगर तर म्हणले डाकूच आहे. ईमानदार भाई, अरे मुसलमान तो बोल रहे थे अरे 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 ये संतोष बांगर को संत्या को चुन के दिया तो बोले तो खाती कीच है, कापताच म्हणे. आता 4 वर्ष झाले रे बापू, कोण्या मुसलमानाला कापलं रे आम्ही? अरे या संतोष बांगरकर कुठल्याही प्रकारची जात पात धर्म सर्व बाजूला ठेवून काम करतो, ध्यानात ठेवा, सगळं बाजूला ठेवून कुठल्याही प्रकारची कोणतीही जात तुम्हाला सांगतो आम्ही बघितली नाही. आमच्याकडे मुसलमान येऊ, माळी येऊ, साळी येऊ, कोळी येऊ, आन येऊ, आदिवासी येऊ, बंजारा येऊ, मराठा येऊ, कोणत्याही जातीचा माणूस येऊ द्या, आम्ही त्याला विचारत नाही की तू कोण्या पक्षाचा आहे का तू कोण्या जातीचा आहे. जे माणूस आमच्याकडे येईल त्याचं इमान आम्ही प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो आम्ही काम करतो.
म्हणून आपल्या सर्वजणांना सांगायचं की जात पात धर्म बाजूला ठेवा आणि जो चांगला माणूस आहे त्याच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभं राहा. हे सेवालाल महाराजांनी आपल्याला सांगितलंय, ध्यानात ठेवा.